Solapur शहर व जिल्ह्यातील 11 विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाच्या इच्छुक उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज सोलापूर शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीकडे आपले अर्ज सादर करावेत, असे आवाहन सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे व जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार यांनी केले आहे. राज्यातील विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुका सप्टेंबर ऑक्टोबर 2024मध्ये होत आहेत. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या निर्देशानुसार या निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाच्या इच्छुक उमेदवाराकडून उमेदवारी अर्ज मागवण्याच्या प्रक्रिया सुरू करण्यात आल्या आहेत. त्यानुसार सोलापूर शहर व जिल्ह्यातील सर्व 11 विधानसभा मतदारसंघातील इच्छुक उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. इच्छुक उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दिनांक 5 ऑगस्ट 2024पर्यंत काँग्रेस भवन सोलापूर येथे जमा करावेत, असे आवाहन काँग्रेसचे शहराध्यक्ष चैतन्य नरोटे यांनी केले आहे. तर पाहूया काय म्हणाले ते.
20,000. आणि जे SC candidate आहेत, जे SC मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघामध्ये 10,000 रुपये हे फॉर्म विकत आपल्याला मिळणार आहेत. सोलापूर शहरामध्ये व जिल्ह्यामध्ये जवळजवळ 11 मतदारसंघ आहेत. पहिला मतदारसंघ 244 हा करमाळा आहे. दुसरा मतदारसंघ 245 माढा आहे. तिसरा मतदारसंघ 246 बार्शी आहे. चौथा मतदारसंघ 247 मोहोळ आहे. 248 शहर उत्तर आहे. 249 सोलापूर मध्य आहे. 248ला सोलापूर शहर उत्तर, 249ला शहर मध्य 49ला, 250ला अक्कलकोट, 251 दक्षिण तालुका, 252 पंढरपूर, 253.